हलते ते माहितीये तुम्हाला, मखर हलतो तो, तेव्हा त्यांचा आला.
हा
तर पण त्याच वर्षी त्यांनी ना खाडीमध्ये एवढी मोठी देवी भेटली तांब पंचधातूची, मग ते त्यांची कुळापासून आहे असं सांगतात.
हा
मग ते तिच्या आणलं त्यांनी. तिच्या आल्यानंतर दोन मोठे आहेत, सर्वात मोठी आहे ना माझी चार, सर्वात लहान मी, माझ्या पण आलं. कारण की आमच्या बाबांनी बंद केलं ना, आमच्या बाबाचे येत होते.
हा
आमच्या बाबाचे घरातले देव आहेत ते गुपित गणपा म्हणून आहेत, ते येत होते.
हम्म.
ये. अरे फाकाली काय
वहिनी माझी बघ.
मारले मारलेलं पप्पानी.
हॅलो गाय, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आता निघालोय ठाण्याला जायला. अं, रेती कुठला रेती बंदरच ना?
काय रेतीबंदर.
रेती बंदर नाही, खारेगावला झालोय आपण.
अरे का.
खा रेती बंदर पुढे झालं. आपण चाललोय भावाकडे. स्वाती गेले दुपारीच, काल तुम्हाला बोलवलं कालच्या ब्लॉगमध्ये. आणि आता हर्षल आणि आम्ही चाललोय आता. हर्षल पण जिमला गेलेला, म्हणून त्याला आपण संगती बरोबरच जाऊ.
हम्म.
आणि आज मॅच पण चालू आहे, आर सी बी आणि सी एस के.
आणि सी एस के.
लास्टची ओव्हर बाकी आहे. पुढची मॅच आपण तिकडे ठाण्यालाच बघणार आहोत. चला निघूया आता, खूप उशीर झाला आहे, दहा वाजलेत. आणि गरम तर एवढं होतं काय सांगायलाच नको. गाडीवर बसल्यावर आता घाम थांबेल आपला, पूर्ण घामाघूम. तर आता लास्ट बॉल बाकी आहे, लास्ट बॉल बाकी झालेला आहे आणि दोनशे अठरा बनवलेले आहेत. दोनशे एकोणीस पाहिला आता जिंकायला सी एस केला. बघूया कोण जिंकतंय. दोन्ही आपल्या फेवरेट टीम आहेत. आता आपण मॅच ठाण्याला जाऊन बघूया पुढची. आज पंधरा मिनिटानंतर पोहोचलो आपण आता विनाप नाक्याला. आता दहा पंधरा मिनिटात पोहोचू कलव्याला.
पारसिक नगर हा पोहोचलो आता.
हा पाच.
रात्रीची गाडी चालवायला बरं होतं.
हा
रात्रीची गाडी चालवा बरं आहे, रस्ता मोकळा आहे.
हा.
चला आता आपण पोहोचलोय पारसिक नगरमध्ये, भावाच्या इथे.
The next day.
ये. अरे फाट्याली काय आला?
वहिनी माझी बघ.
मारले मारलेलं पप्पानी, जास्त गरम झाला.
बीपी लो झाला.
हा.
तुम्हाला
अरे इथे गेलेलो ठाण्याला संतोषकडे, संतोषकडे रात्री.
कोण? हा मग
सकाळीचा बीपी लो झाला.
हो का? संतोषकडे गेला गेले
असं बोलवलं त्यांनी जेवायला एक दिवस.
रात्री गेले संतोषकडे.
संतोष भाऊ होते रात्री.
चल भाऊ, तुझी पण झाली बीपी लो, तिची पण.
या आता जेवण मला बाकायला. नाही पण तिला हे द्यायचे नाही एनर्जीचं हे करतात पाणी देतात.
मग अशी काय आली? दे तिला पावडर दे, इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक पावडर आहे ना, दे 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 तिला
अहो काल जावय काल मला कार्याला नेले आप्पाई सहा वाजता ती लोक बोलते तयार निघा बाहेर ऐका.
काय प्रेमच नाही.
इलेक्ट्रिक पावडर दे तिला. प्रांजलला पण दे. हे काय बॅग घेऊन गेली तिकडे राहायला वस्तीला?
मला पण तिथे चक्कर आली होती.
पाहुणा अजून एक आहे, त्याला आणायला जायचं आहे.
कोण आहे? हर्षल.
हर्षल
तुला साधा पाणी आहे.
पाणी आहे ते.
चिवगड आहे.
मामाला दे. शिव गेले आंघोळीला.
गेली अंगलीला.
तुम्ही अजून गेला ना गावाला?
हा
गावाला गेलीच नाही?
देव
बाय पाणी घेऊन आली.
तिथं स्वतः बाई.
हे इथंच होता पाणी.
आता बघा असा पटकन बरा वाटेल.
हम्म.
चल मी घेऊन येऊ त्याला. तुला तर काय रात्री काय ब्लॉक केला नाही, कारण की जेवलो आणि डायरेक्ट झोपलो. आणि सकाळी उठला स्वातीचा बीपी लो झाला, मग तिला घेऊन आलो इकडे डॉक्टरकडे घेऊन जायचं. आंघोळ वगैरे पण नाही केली अजून काय. तिला आणले आता मम्मीकडे, सासूबाईकडे. तर इथून नेऊ डॉक्टरकडे तिला. हर्षल आता तिकडेच आहे, त्याला आणायला चाललोय मी आता. चला भेटू नंतर. चला आता पोचलोय आपण पारसिक नगरमध्ये. हे गॅलेक्सी अपार्टमेंट आहे. तिकडे आता हर्षल ना, हर्षल घरीच आहे, त्याला घेऊन जाऊया आता.
जेवण घेऊन आले बनवायला. आया फोटो
गावाला आता काय बोलायचं आता,
घेऊन जा डबा.
गावाला
दहा पंधरा मिनिटं थांबा, लगेच बनव.
नको कशाला,
बनवलं टाकलं पण मी दहा पंधरा मटन पण बनवलं, चिकन पण बनवलं.
काय राहू द्या नको.
नाही बसा मग मी खाऊ एकादशीच.
तुला बाबाचा दवाखान्यात घेऊन जायचं मला.
दहा मिनिटं द्या ना. घरी गेल्यावर शिजवाल का?
सांगतो फोन करून. थोडाच द्या मग, जास्त नका देऊ.
कुठं आईकडे आहे का?
हम्म.
मग आईकडे शिजवा ना, मी पटकन देते.
हा त्याने पण बनवलंय.
आईकडे
मग तेच विचारते आधी त्यामुळे.
मग तळलेलं तर नुसतं देते ते तर द्या. एक दहा पंधरा मिनिटं नंतर
व्हिडिओ व्हिडिओ स्ट्रेट नाही तुझे.
माहिती ते करेल नंतर मी. चला रेडी ना तू?
हा, जायचंय.
जायचंय मग. चला काय पोचलो येते आता, चाललोय आता परत घरी. हर्षलला गेला आलो.
आलो.
ते आपली श्रुती आहे ना, तिला तिच्या पण यायचा, तिचा तर आता बंद केलं त्या मामाने. तर मी हिचं पण करायचं ना.
आमच्या मोठ्या बाई दोन नंबर बहिणीच आहे ना, गौरींच्या दिवशी आलो होतो. ती गौर हलते ते माहितीये तुम्हाला, मखर हलतो तो, तेव्हा त्यांचा आला.
हा
तर पण त्याच वर्षी त्याने ना खाडीमध्ये एवढी मोठी देवी भेटली तांब पंचधातूची.
हा
मग ती त्यांची कुळापासून असं सांगतात. मग ते तिच्या अंगात यायला लागलं. तिच्या आल्यानंतर दोन मोठी सर्वात मोठी आहे ना माझी, तिच्या आला सर्वात लहान मी, माझ्या पण आला. कारण की आमच्या बाबांनी बंद केलं ना, आमच्या बाबाचे येत होते.
हा
आमच्या बाबाचे घरातले देव आहेत ते गुपित बाप्पा म्हणून आहेत, ते येत होते.
हम्म
आमच्या बाबांनी पालन नाही केलं, दारू प्यायचं वगैरे लक्ष नाही द्यायचं, पाया पडायला लागायचं. मग माझ्या आला या दोघींना काय नाही झालं, पण मला जाम त्रास झाला, उलट्या. ओंकारच्या बाबाला दोन वर्षभर त्रास, झोपले बाजूला काय ह्यांचा ह्यांना काहीतरी व्हायचं.
हा
हो जाम. मग आईनी सासूबाईंनी यांना आई बाबाला सांगितलं, बोलते असं झालं तर कसं व्हायचं, बोलते कोण असतं नसतो.
हम्म.
मग लोणावळ्याला नेलं बाबांनी आणि मग तिकडे भटजी बिटजीला विचारून ते भक्ताकडे बघितलं, त्यांनी सांगितलं तुम्हाला पाहिजे तर ठेवा, नाही तर मग बंद करा. मग बाबांनी असं नवस बिवस बोलले, मान दिला त्यांचा आणि मग माझा बंद झाला. मला नाही काय.
पण आमच्या दोघींच्या येतं. मी तिला तेच बोलले, विचारून बघायचं तुझ्या घरामध्ये कोणाचं येतं.
हम्म तिच्या
आजोबा बोलली, आजोबा आजीचं काय.
मम्मीच्या नाही आहेत अंग भरतं ते.
ती मला काय बोलली, पण माझ्या पण अंगाला काटे उठले, ती मला सांगत होती तर.
हा
हो, मी तिला बोलले बरं खरंच तुझं काहीतरी असं बघ तू बरं. मला वाटतं टेन्शन झाले, कुठे झाले, लाज वाटते बोलते सगळ्या माणसं.
मग इथं लग्न लागतं या.
ते सांगते होते, मला लाज वाटते बोलते ताई. आणि सगळे सोडून माझ्याकडे येतात ना, मेकअप साडी सगळी खड्ड्यात गेली बोलते माझी.
मग त्या दिवशी वहिनी बोलते एवढा मेकअप करा तरी असा.
बोलते फाटलेली साडी घाले घालताना बोलते चिमटे बिमटे जाम काढले होते बोलते मला.
दाखवलं ना ब्लॉग मध्ये सर्व दाखवलं मी.
मी नाही बघितलं, हा मला बोलला मग मी दाखवतो करून तुला.
एकीने पाय दिलता, एकीने चिमटा ठेवलेला.
नाही मला ते भटजीने सांगितलं नोळाच्या का जर असं वाटलं तर डोळ्याला सोनं लावू,
काय नाही, सोनं लावा पानं लावा काय नाही.
पण माझ्या येत नाही मग. असं रडा बिडायला जाम बोलते, जोर जोरात येतं बोलते मला स्वाती सांगते.
चला आता हर्षलला घेऊन चालले परत मम्मीकडे. झाला प्लॅन कॅन्सल. हर्षल
ब्लॉग तर पूर्ण बदलला.
ब्लॉग पूर्ण बदलला आमचा. काय ठाण्याला जाऊन भेटू आता तिकडे. गाडी बाहेर लावले बाहेर. इथं फक्त सोसायटीवाल्यांना आतमध्ये अलाउड आहे, बाहेरच्या वाल्यांना नाही.
हिरडवणे यांची फोर व्हीलर आहे.
हम्म. आता गाडी लावली आपल्या इथं बाहेरच, निघूया आता.
A few minutes later. A few minutes later.
आता काय तुम्ही पाहिलंच असेल <clears throat> किती धावपळ झाली. स्वाती तब्येत पण बिघडली आणि नंतर काही शूट केलंच नाही. तिचं डायगेज करून घेऊन गेलेलो, तिचं ब्लड वगैरे सर्व चेक केलं, बी पी पण चेक केलं, सर्व नॉर्मल आहे. फक्त थोडं डायबिटीसचं प्रमाण थोडं वाढलं होतं. चला तर मग भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.